You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, ATV news मध्ये आपलं स्वागत. नांदेडच्या बिलोली तालुक्यातील गागलेगाव येथे श्रीमान विठ्ठलराव आणि श्रीमती राजाई यांचा अनोखा 50वा विवाह सोहळ्यानिमित्त हरिभक्तपरायण कांचनताई शेळके यवतमाळकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यात त्या म्हणाल्या, आई वडील हेच आपले दैवत आहे, त्यांची सेवा म्हणजेच ईश्वराची सेवा, असे त्यांनी प्रबोधन केले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने बुद्धलवाड परिवाराच्या वतीने श्रीमान विठ्ठलराव आणि श्रीमती राजाई यांचा तुलाभार करण्यात आला. या तुलाभारीत आई वडिलांच्या वजनाप्रमाणे गुळ, वस्त्र आणि शालेय साहित्य त्यांच्या आई वडिलांच्या वचनाप्रमाणे सर्व गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. तर लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सन्माननीय पत्रकारांचा सन्मान बुद्धलवाड परिवाराच्या वतीने करण्यात आला. या प्रसंगी या कार्यक्रमाला संत महंत, कीर्तनकार, प्रवचनकार, टाळकरी, माळकरी, मृदंगाचार्य, हार्मोनियम वादक यासह सर्वांचा शॉल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या माध्यमातून आपण काय सांगाल तरुणांना?
प्रतिनिधी हनुमंत चंदनकर, ATV news.